नमस्कार मंडळी, हे मोदक मी बॉर्बन बिस्किटापासून बनवले आहे. दहा मिनिटात बनवून तयार होतात, तसेच लहान मुलांना देखील फार आवडतात. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये बिस्किटांपासून मोदक बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हा मध्यम आकाराचा बॉर्बनचा बिस्किटचा पुडा घेतला आहे. पंचवीस रुपयापर्यंत येतो हा पुडा. आपण पुडा फाडून बिस्किटांचे तुकडे एका प्लेटमध्ये करून घेणार आहोत. हे तुकडे आपल्याला क्रीमसहित करायचे आहेत, म्हणजे आपल्याला वरून साखर टाकावी लागणार नाही. आता या सर्व तुकड्यांची आपल्याला मिक्सरच्या भांड्यात पावडर करून घ्यायची आहे. इथे आपली बिस्किटांची मऊसूत पावडर तयार आहे. आता आपण या मोदकाच्या आत जे सारण भरायचे आहे त्याची तयारी करूया. गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला आहे. दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट पावडर टाकूया. ते एक ते दोन मिनिटभर परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये मी बदामाचे स्लाइस तुकडे केले आहेत ते टाकून परतणार आहोत. त्याऐवजी तुम्ही तुम्हाला आवडेल तो सुकामेवा घेऊ शकता. गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आहे. आता ही पावडर अजून आपण एका दोन मिनिटभर परतून घेऊया. तुम्हाला जर यामध्ये अर्धा चमचा पिठी साखर टाकायची असेल तर टाकू शकता, मी टाकली नाही आहे. आता गॅस बंद करून हे सारण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण जी बिस्किटांची पावडर तयार करून घेतली आहे ते एका ताटामध्ये ओतूया आणि इथे एका छोट्या ग्लासात मी थोडं दूध घेतलं आहे. आता यामधील थोडं थोडं दूध या पावडरमध्ये ओतून आपल्याला छान घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. इथे आपला घट्टसर गोळा तयार आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊया. इथे मी हा मोदकाचा साचा घेतला आहे. साच्याला तूप लावून घेऊया. त्यानंतर साचा बंद करून त्यामध्ये हे पीठ अगदी दाबून भरूया, म्हणजे आपल्या मोदकाला छान टोक येईल. नंतर साच्याला बाजूने व्यवस्थित दाबून पीठ लावूया, म्हणजे मोदकाला छान कळ्या देखील येतील. आता या सारणातील थोडे सारण भरूया. जास्त सारण भरले तर मुलांना आवडणार नाही. सारण भरून झाल्यावर पुन्हा वरून पीठ लावून मोदक बंद करूया. तळाला थोडं व्यवस्थित दाबून घेऊया, म्हणजे आपल्या मोदकाला सर्व बाजूने छान कळ्या येतील.
आता आपल्या मोदकाचा साचा उघडूया. आपला मोदक पाहू शकता तयार झाला आहे, खूपच छान दिसतोय, त्याला छान चकाकी आली आहे. आपल्याला जेव्हा मोदक बनवायचा आहे त्यावेळी साच्याला थोडं तूप लावून मोदक बनवायचा, म्हणजे मोदक साच्याला चिकटत नाही आणि छान चकाकी देखील येते. एक बिस्किटाच्या पुड्यात सहा मोदक बनून तयार होतात. मोदक तयार झाल्यानंतर मोदकाला कडेने जे जास्तीचे पीठ आहे ते आपल्याला काढायचे आहे. आता मोदक मी तुम्हाला कापून दाखवणार आहे. दोन बोटांनी व्यवस्थित मोदक एका बाजूने पकडायचा, नाहीतर पूर्ण तुटला जाईल. तर पाहू शकता आपला मोदक खूपच छान दिसतोय. आपला बिस्किटांपासून बनवलेला मोदक प्लेटमध्ये ठेवल्यावर गार्निशिंगसाठी वरून डेसिकेटेड कोकोनट पावडर थोडी टाकायची, म्हणजे मोदक अजून छान दिसेल. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.